बघा, घटक तिसरा चालू आहे आपला, संवादावरील आधारित प्रश्न. पान नंबर एक्क्याऐंशीवर संवाद क्रमांक दोन आहे, तो आपण आता सोडून घेऊया. ताट बसा सगळेजण. हां, मी वाचते, तुम्ही बोट ठेवा. तुम्ही तिकडे काय करताय रे? गुरुजी, आम्ही खेळतोय. अरे पहिले बागेला पाणी घाला. दीपाली, तू व्हरांडा झाडून घे. गुरुजी, आज संध्याचा वार आहे, तिला सांगा. नावं बघा काय काय येतं ते, त्याला वाचता वाचताच काय करा, अंडरलाईन करा. दीपाली, त्याच्यानंतर संध्या. हां, अगं अजून ती आली नाही, तू झाडून घे पटकन. महेश, नागेश, तुम्ही दोघांनी बातम्या पंचांग लिहून घ्या. लिहितो गुरुजी. किती सुंदर रांगोळी, कोणी काढली? बाई, शैलाने काढली. शैलाबरोबर स्नेहल पण होती, दोघींनी काढली. सगळ्या वर्गांची झाली सफाई, फक्त ऑफिस राहिले ते राजू झाडतोय. चला चला, बेल झाली. तर बघा, वाचता वाचताच आपण काय करायचं आहे, ते संवादामध्ये जर जास्त पात्र असतील तर त्यांची नावं जी आहेत ते अंडरलाईन केली तरी तुम्ही चालतील. तर मी इथं बघा तसं मुलींची नावं आणि मुलांची नावं ह्याला अंडरलाईन केलेलं आहे. हा झाला संवादाचं वाचन. ह्याच्यानंतर बघा आता ह्याच्यावरचे प्रश्न घेऊया आपण. ताट बसा सगळे, बोलू नका, समोर लक्ष द्या. पान नंबर ब्याऐंशी वरील प्रश्न. वरील संवाद कोठे झाला असावा? बागेत, शाळेत, मंदिरात, कॉलेजात. कशावरून कळालं तुम्हाला शाळेत झाला म्हणून? ऑफिस. हा, गुरुजी व बाई. गुरुजी आणि बाई हे शाळेतच असतात का कॉलेजला असतात? <laughs> नाही. ठीक आहे. दुसरा प्रश्न, वरील संवादात किती व्यक्तींनी भाग घेतला आहे? सहा, सात, पाच, निश्चित सांगता येत नाही. किती? मग आपण मोजूयाच ना प्रत्यक्ष. बघा, संवाद प्रत्यक्षात कुणा कुणाच्यात झालाय बघा. गुरुजी, दीपाली, गुरुजी, दीपाली, संध्या. संध्या ए संध्या आलेलीच नाहीये. अगं अजून ती आलेली नाही असं म्हटलंय ना, बरोबर का? त्याच्यामुळं संध्या कट करा. गुरुजी, थांबा, गुरुजी, दीपाली, महेश, नागेश, बाई. बाईंनी प्रश्न विचारलाय ना, कुणी काढली रांगोळी? बाई, त्यानंतर राजू, बरोबर का? मग किती झाले? बरोबर का? कारण की याच्यामध्ये रांगोळी काढताना शैला आणि स्नेहल ह्या दोघींनी रांगोळी काढली, पण त्या बोलल्यात का काय? नाहीच बोलल्या, आहे की नाही? ठीक आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा, किती सुंदर रांगोळी हे उद्गार कोणाचे? गुरुजींचे, शैलाचे, बाईंचे, निश्चित सांगता येत नाही.
बाईंनी म्हटलेलं वाक्य येते, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. ठीक आहे. याच्यानंतर बघूया आपण संवाद तिसरा. बघा मी वाचते, तुम्ही लक्ष द्या. बाबा कधी नेणार आम्हाला महाबळेश्वरला? उन्हाळी सुट्टीत जाऊ आपण. आत्ता चला ना, आम्हाला पंधरा दिवस सुट्टी आहे. अगं सुधा, तुम्हाला सुट्टी आहे परंतु बाबांना नाही ना. मग आम्हाला गावी तरी पाठवा ना. हो बाळा, परवा मामाबरोबर तुम्हाला दोघांनाही गावी पाठवणार आहे. या, मज्जाच मज्जा. आता आम्ही मळ्यात जाणार, फटाके उडवणार, नदीत पोहणार आणि खूप खूप खेळणार. आजी आजोबांना त्रास द्यायचा नाही. नाही देणार आई. मला उमेश, अतुल, स्नेहा, माधवी सगळे भेटतील. आणि बरं का मुलांनो, दोघांनीही दोन दिवस मामाकडे राहायला जा. संवाद कळला? हां. मग या संवादावरचे प्रश्न. मुलांना कोणती सुट्टी पडली असावी? उन्हाळी, पावसाळी, गणेश गणेशोत्सवाची, दिवाळीची. बरोबर का? दिवाळीतच आपल्याला जवळजवळ दहा ते पंधरा दिवस सुट्टी असते आणि उन्हाळ्यात एक महिन्याची असते जवळजवळ, किंवा कधी कधी दीड महिन्याची नसते, पण एक महिन्याच्या वरच थोडी. मग बघा पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. दुसरा प्रश्न, वरील संवादात किती व्यक्तींचा उल्लेख आला आहे? किती व्यक्तींचा उल्लेख आलाय? बाबा, पर्याय बघा दहा, अकरा, बारा, चार. मग मोजा आता त्या व्यक्ती मोजा पहिल्यापासून. बाबा, सुधा, त्यानंतर आजी, आजोबा, त्यानंतर उ आई, उमेश, अतुल, स्नेहा, माधवी आणि तुम्ही दोघांनी, म्हणजे तिचा भाऊ पण असावा बहुतेक त्याच्यामध्ये, बरोबर का? मग टोटल किती झाले? किती व्यक्तींचा उल्लेख आलाय? दहा. पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. तिसरा प्रश्न वाचूया. मुलांची शाळा कोठे असावी? महाबळेश्वरला, मामाच्या गावी, स्वतःच्या गावी, वडील नोकरी करतात त्या शहरात. कशावरून कळलं तुम्हाला हे? स्वतःच्या गावी जर असते तर त्यांनी सुट्टीत गावाकडे जायचा आग्रह धरला असता का आजी आजोबांकडे? मग अरे मुलांची शाळा शाळा कुठे असावी असा प्रश्न विचारलाय. मग बघा आम्हाला हा पर्याय बरोबर वाटतोय, वडील नोकरी करतात त्या शहरात. कारण वडील काय म्हटले, तुम्हाला सुट्टी आहे पण बाबांना नाही. म्हणजेच वडील जिथं कामाला आहेत त्या ठिकाणी ह्या मुलांची शाळा असावी, म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. बघा पुढचा संवाद घ्या चार नंबरचा.
भविष्य सांगणार, भविष्य सांगणार. आई आई, तो माणूस बघ काय म्हणतोय. अगं तो लोकांचा हात पाहून पुढे काय होणार ते सांगतो. कोणीतरी बोलतंय हा. मग माझा पण हात दाखव की त्यांना, बघू मला काय सांगतात ते. अगं चिमे, ते सगळं खोटं असतं, मला माहिती आहे. तू गप्प बस दादा, मोठा शहाणा झालास. ए अंधश्रद्धाळू, जरा विज्ञान शिक, विज्ञान शिक. पण ते काय सांगताहेत ते तरी बघू. पुढच्या पानावर या. काय ते सांगणार? मी सांगू का तुला? सांग सांग. तुझ्या हातावरून असं नक्की कळतंय उद्या तुझं लग्न ठरणार. बघ ना गं आई, दादा मला चिडवतोय. अगं वेडे, स्वतःचं नशीब स्वतःच्या कर्मावर अवलंबून असतं. बरं बाबा. ठीक आहे, संवाद समजला? त्याच्यावरचे प्रश्न बघा. वरील संवादावरून चिमीची इच्छा कोणती होती? भविष्य सांगणारा नेमके काय सांगतो हे ऐकण्याची, त्याला पैसे देऊन मदत करण्याची, आईचा हात दाखवून भविष्य पाहण्याची, दादाला खोटं पाडण्याची.
भविष्य सांगणारा नेमके काय सांगतो हे
करेक्ट आहे. पर्याय क्रमांक एक बरोबर. स्वतःचे नशीब कशावर अवलंबून असते? कर्मावर, दानावर, श्रद्धेवर. कर्मावर. पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. तिसरा प्रश्न, दादाने सांगितलेले भविष्य खरे होणार नाही कारण दादाचे वय लहान आहे म्हणून, दादाला भविष्य सांगता येत नव्हते, हातावरून भविष्य खरे ठरत नसते, चिमी अंधश्रद्धाळू नाही म्हणून.
हातावर भविष्य खरे ठरत नसते.
म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर.
आहे.